दक्षिण सोलापूर तालुक्यातील दिनांक 1 सप्टेंबर ते 2 सप्टेंबर दरम्यान झालेल्या सततधार पावसामुळे खरीप पिकांचं अत्यंत नासधूस झालेली असून येत्या काही दिवसात काढणीला येणाऱ्या पिकांचं नुकसान झालेले आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी मुरुग नक्षत्रावर 30,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरण्या केल्या होत्या. त्यासाठी प्रति एकरी 20 ते 25 हजार रुपये खर्च करण्यात आले होता. या भागातील शेतकरी अत्यंत गरीब असून शेतावरच त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या सततधार पावसामुळे काढणीला आलेली उडीद, तूर, मका, लिंबू, कांदा, बाजरी, उलगा इत्यादी पिकांचं नुकसान झालेले आहे. तरी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा पंचनामे करून त्वरित शासनाने भरपाई द्यावी असे यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब मामा बंडगर, ज्येष्ठ नागरिक तालुका अध्यक्ष शिवानंद हिरेमठ, तालुका कार्याध्यक्ष विश्वनाथ कुमठेकर यांनी मंद्रुपचे अप्पर तहसीलदार सुजित नरहरी यांना निवेदन दिले. यावेळी वरील मान्यवर मंडळीसह नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, युवक तालुका उपाध्यक्ष सिद्धराम जानकर, युवा कार्याध्यक्ष बसवराज कोरे, तालुका उपाध्यक्ष मशापा कोळी, बाळू कुमठेकर, बाबुराव वाडकर, केशव काळे, महादेव कोकळगी, वकील बंडगर आदी गावातील ग्रामस्थ मंडळीसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आज तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तर ते लवकरात लवकर पंचनामा करून शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावे, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन करून दक्षिण तालुक्यात कलेक्टर ऑफिसला मोठं आंदोलन करण्यात येणार आहे.
आमचे अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब बंडगर मामा यांच्या अध्यक्षतेखाली व इतर सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीचे मंद्रुपमध्ये दक्षिण तालुक्यामध्ये सतत 3 दिवस रात्रंदिवस पाऊस भरपूर पडल्यामुळे अतिवृष्टी व पिकाचे फार नुकसान झालेले आहे. तरी सर्व पीक पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांना तातडीचे पंचनामा करून तातडीचे मदत मिळावी ही शासनाकडे आम्ही मागणी करत आहे, नाहीतर परत आंदोलन छेडण्यात येईल.
या ठिकाणी दक्षिण सोलापूर तहसीलला अजित पवार गटाकडून माननीय बाळासाहेब बंडगर मामा आणि इतर सर्व कार्यकर्ते मिळून शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेले आहोत. तर या निवेदनामध्ये आज शेतकऱ्यांचं जे पावसामुळे या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, सर्वांना नुकसान भरपाई मिळावं, त्वरित पंचनामा व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि ते तहसीलदार साहेबांनी त्वरित आम्ही पंचनामा करून पुढील काम करू असं त्यांना आता आश्वासन दिलेले आहे. त्यामुळं आता इथून शेतकऱ्यांच्या मागे बाळासाहेब बंडगर मामा व त्यांच्या इतर कार्यकर्ते सर्वजण शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत, एवढं सांगायचं.